जवान यांचा पथक एक ग्रुपनं चाललेला आहे. ग्रुपनं चालताना एक पूर्णपणे त्यांनी आपापल्या पद्धतीनं आपापले ग्रुप हे टाकलेले आहेत. ही बघा, ही थांबलेली आहे. बघा, पूर्ण टप्प्याटप्प्याने व्यवस्थित आपापल्या पद्धतीने आपापल्या मैत्रिणींसोबत आपापल्या ग्रुप घेऊन चाललेले ग्रुप आहेत. जे मुलींचे ग्रुप इथपर्यंत चालू आहेत, बघू शकता तुम्ही. रोड रनिंग आहे, एक सकाळचा टाईम आहे, हिवाळ्याचा टाईम, थंडी आहे. प्रत्येकाची रनिंग मारण्याची कॅपॅसिटी ही वेगवेगळी असते. त्या हिशोबाने आपल्या आपल्या पद्धतीनं आपापल्या ग्रुपमध्ये ज्यांना जेवढी ताकद किंवा कॅपॅसिटी आहे त्या पद्धतीमध्ये मुलं रनिंग करत आहेत. एक चांगल्याच प्रकारची थंडी आहे आज. आता आम्ही नागपूर शहराच्या बाहेर निघालेलो आहोत, तर थंडीचं प्रमाण हे जास्तच आहे. तो बघू शकता तुम्ही. ही बघा, ही पलटली इथनंच. टार्गेट बघा, टार्गेट एकदम बेस्ट बघू शकता. लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. मुलांचे ग्रुप चालले, पुढं पुढं 4-5 ग्रुप अजून गेलेले आहेत. याच पद्धतीने जो मेन सिनियर ग्रुप आहे तो एकदम अगदी पलीकडे गेलेला आहे.